भारतीयांना पाकिस्तान सोडण्याच्या सूचना ह्या दिलेल्या आहेत. पाकिस्ताननं शिमला करारही रद्द केलेला आहे. एक मोठी बातमी समोर येते आहे. पाकिस्ताननं शिमला करार रद्द केलेला आहे. वाघा बॉर्डर देखील बंद राहणार आहे. तर या घडीची एक मोठी बातमी समोर येते. भारतानं दणका दिल्यानंतर आता पाकनं सुद्धा निर्णय घेतलेला आहे. वाघा बॉर्डर आधी भारतानं बंद केली, त्यानंतर आता पाकिस्तानकडून भारतीय कंपन्यांसोबतचा व्यापार हा बंद केला जाणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्यासोबत पंकज दळवी जोडलेले आहेत. पंकजजी, आधी भारतानं या संदर्भात निर्बंध घातले होते आणि आता पाकिस्तानकडून सुद्धा आक्रमक भूमिका समोर येते आहे.
भारताने कालपासून केलेली कारवाई पाकिस्तानला चांगली झोंबली आहे असं आता दिसून यायला लागलेलं आहे. कारण पाकिस्ताननं सुद्धा आज उच्चस्तरीय बैठक त्याची आयोजित केली होती आणि बैठकीमध्ये भारताच्या संदर्भात व्यापार बंद करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, 30 तारखेपासून वाघा अटारी बॉर्डर सुद्धा बंद करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे भारतानं दिलेला दणका पाकिस्तानला जो परफेक्ट लागलाय किंवा योग्य पद्धतीने लागलाय असं आपण म्हणू शकतो आणि म्हणून आता पाकिस्तानकडनं प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र ज्या पद्धतीनं भारतामध्ये काल हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये अनेक भारतीय नागरिकांना प्राण गमवावे लागले, काही परदेशी नागरिकांना सुद्धा जे आहे ते या हल्ल्यामध्ये प्राण गमवावे लागले आणि त्याच्यामुळे भारतानं कठोर पावलं उचलायला सुरुवात केली, पाकिस्तानवरती निर्बंध आणले, काही क्षेपणास्त्राची चाचणी आहे ती जी केली, त्याच्यानंतर सिंधू जल करार जो आहे तो त्यांनी स्थगित केला. म्हणजे पाकिस्तानच्या पूर्णपणे ज्याला आपण म्हणू शकतो की नाड्या आवळण्याचा प्रयत्न केला, पाकिस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर पाकिस्तानकडनं हे प्रत्युत्तर दिलंय असं आपण म्हणू शकतो. अर्थात भारतामध्ये जी नागरिक आहेत पाकिस्तानाचे, त्यांना पाकिस्तानामध्ये 48 तासाच्या आत त्यांनी देश सोडा असे आदेश सुद्धा भारताकडनं देण्यात आलेले आहेत. तिकडच्या दूतावासांना बोलून घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे परिस्थिती जी आहे ती राजकीय दृष्ट्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती कुठेतरी चिघळताना दिसते. पाकिस्तानकडनं सुद्धा आता कारवाईच्या स्वरूपात प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. पण भारत या आपल्या भूमिकेवरती ठाम आहे आणि भारताकडनं आणखीन ठोस जी आहे ती कारवाई येणाऱ्या काही दिवसांमध्ये पाकिस्तानच्या बाबतीत करण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. हवाई क्षेत्राबाबत सुद्धा काही निर्णय घेण्यात आलेले आहेत.
जी
त्यामुळे यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये असलेले काही महत्त्वाचे करार, याच्यामधला सिंधू जल करार जो आहे त्या बाबतीत निर्णय भारताने घेतलेला आहे.
जी
शिमला करार असेल किंवा अनेक करार असतील त्याच्या बाबतीत नक्की काय निर्णय घ्यायचा हे ठरवलं जाईल. वाघा बॉर्डर बंद केलेली आहे आणि त्याच्यामुळे अडचणी ज्या आहेत वाढतायत, तणाव जो आहे तो वाढतोय, कारण भारतानं ही घटना जी आहे ती अत्यंत गांभीर्यानं घेतलेली आहे.
ठीक आहे. हो
पहलगाममध्ये ज्या पद्धतीने, ज्या क्रूर पद्धतीनं हल्ला केला गेला आणि त्या हल्ल्यामध्ये भारतीयांनी आपले प्राण गमावले, काही परदेशी नागरिक सुद्धा होते, दहशतवादाचा एक खूप मोठ्या पद्धतीनं केलेला तो हल्ला होता आणि सैनिकांच्या वेशात ते आले, त्यामुळे लोकांनी विश्वास ठेवून ते सैनिक आहेत समजलं, त्यांनी धर्म विचारला, म्हणजे कुठेतरी तेढ निर्माण करून भारतामध्ये अशांतता निर्माण करायची हा सुद्धा त्या हल्ल्यामागचा एक महत्त्वाचा कट होता असं म्हणावं लागेल.
हो जी
भारतीय नागरिक जे आहेत जे तिथे अडकले त्या त्या राज्याचे सरकार जे आहे ते त्यांना आपल्या राज्यात आणण्याचा प्रयत्न करते.
ठीक आहे
महाराष्ट्रातून प्रशांत.
जी. पंकज, तुम्ही असेच जोडले गेले राहा, आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.